नमस्कार. narmade Har. माझी Narmada parikrama.blogspot.com या संकेतस्थळाच्या या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक 100, ओरी येथील अखिलेश्वर महादेव गुरुधाम आश्रम आणि वल्लभदादा विष्णुदास. वाळूचा एवढा भव्य दिव्य किनारा क्वचित पाहायला मिळतो. जिकडे पाहावे तिकडे वाळूच वाळू. इथली वाळू थोडीशी काळसर रंगाची होती. काळ्या रंगाची वाळू अधिक भुसभुशीत असते असं निरीक्षण मी केलं. काळा रंग बहुतेक वाळूमध्ये मिसळलेल्या मातीमुळे येत असावा. त्यामुळे अशी वाळू ओली झाली की त्यात पाय पटकन घुसून जातो. विशेषतः Narmada मातेच्या प्रवाहाला भूमिगत पद्धतीनं येऊन मिळणारे काही ओढे नाले आहेत, जिथे तुम्हाला काळा पट्टा स्पष्ट दिसतो. इथे वाळूचा मोठा किनारा असल्यामुळे प्रचंड प्रमाणात लोकांनी आपापले रस्ते तयार केले होते. समोर चाणोद नावाचं गाव दिसतं. तिथं त्रिवेणी संगम असल्यामुळं भरपूर गर्दी दिसत होती. नीलकंठधाम स्वामीनारायण मंदिरापासून Narmada मातेच्या प्रवाहापर्यंत जाण्यासाठी वाळूतून असे असंख्य रस्ते तयार केलेले दिसतात. इथे अखंड गाड्या नावेपर्यंत सोडण्यासाठी पळत असतात. Narmada मातेच्या काठाने चालताना अनेक प्रकारचे देवदेवता आपल्याला दिसतात. स्थानिक आदिवासी लोकांचे काही देव नर्मदेकाठी स्थापन केलेले दिसतात. अशाच एका महिषासूर किंवा भेसासुराचे दर्शन घेऊन पुढे निघालो. भेसूरसा भासणारा भीतीदायक भव्य भेसासूर भगवान. इथून पुढे मैयाचे वळण पूर्ण होते आणि त्यामुळे पुन्हा एकदा उभा किनारा लागतो. इथे श्रीरंग सेतू नावाचा एक पूल लागला. या भागात मैयाचे पात्र खूप विस्तृत झालेले आहे. सर्वत्र भरपूर वाळू असल्यामुळं एका बाजूला मैया वाहते. या पुलाखाली क्षणभर बसलो. या श्रीरंग सेतू पुलावरून होणाऱ्या मैयाच्या पात्राचं भव्य दर्शन आपण बघतो. जिकडे बघावं तिकडे वाळूच वाळू. पाण्याची पातळी किती जरी वाढली तरी वाळू मात्र असतेच. मैयाच्या पात्रामध्ये जेवढी वाळू आहे तेवढीच काठावर दाट झाडी आहे. त्यामुळं मधूनच एका पावलाची वाट शोधून चालावे लागते. या पुलाच्या पुढे साधारण इतक्याच अंतरावरती मी आलो असेन. इथे एक केवट माझ्याशी गप्पा मारू लागला. या भागातल्या नावा साधारण अशा आहेत. Narmada मातेच्या काठावर प्रत्येक टप्प्यामध्ये वेगळ्या वेगळ्या आकाराच्या आणि प्रकारच्या नावा दिसतात, हे आपण पाहिलंच. इथं नळेश्वर महादेवाचं मंदिर आहे. मी क्षणभर डावीकडे असलेल्या मातीच्या भिंतीला टेकून बसलो होतो. इतक्यात पिवळ्या रंगाची लुंगी नेसलेला, टक्कल पडलेला आणि दाढी नसलेला एक साधू माझ्याकडे पाहत हसत हसत येत आहे असं मला दिसलं. चेहरा ओळखीचा वाटत होता. परवा श्री स्वामी रामानंद संत आश्रम गुवार इथं स्नान करताना मला जे परिक्रमावासी भेटले होते त्यांच्यामध्ये हा देखील होता. हा होता चंदन अथवा चेतराम मेहरा भगत. जबलपूरच्या दक्षिण तटावर भिकमपूरमध्ये 116 वर्ष जुन्या धर्मशाळेमध्ये मी मुक्काम केला होता. तिथे याची माझी गाठ पडली होती.
तुम्हाला आठवत असेल तर रात्री गांजा पिऊन भजनकरी मंडळी आली होती आणि त्यांनी हसून हसून माझी पोरेवाट केली होती पहा. त्यांच्यामध्ये शुद्धीवर असलेले आम्ही दोघंच जण होतो, चेतराम भगत आणि मी. त्याचं ते सुहास्यवदन माझ्या चांगल्या लक्षात राहिलं होतं. त्याचवेळी चेतराम अथवा चंदन याने माझ्याकडून परिक्रमेविषयी काही माहिती जाणून घेतली होती. मी त्याला आवर्जून सांगितले होते की काठाने चालण्यात आनंद आहे. त्याप्रमाणे हा नंतर परिक्रमेला निघाला तो अगदी काठाकाठाने चालला. हा इतका जबरदस्त होता की संपूर्ण शूलपाण्याची झाडी हा काठाने आला. <clears throat> तिथे रस्ताच नाही, घरे नाहीत, माणसे नाहीत, नावा नाहीत, सेवा नाही, काहीही नाही. अशा भयंकर परिस्थितीमध्ये त्या तीव्र उताराच्या डोंगरकड्यांवरून हा कसा काय आला असेल हे फक्त त्याला आणि मैयालाच माहिती. 2-3 वेळा तर तो मरता मरता वाचला. एकदा एका डोंगराच्या कड्यावरून वेगाने तो चालला होता. उजव्या बाजूला तीव्र उतार आणि खोल दरी होती. इथे आपण पाहिलं की एकही झाड उरलेलं नाही. त्यामुळे उघडा बोडका डोंगर आणि पायाखाली बारीक मुरुम होता. अचानक याचा पाय उजव्या बाजूला सटकला आणि हा दरीमध्ये पडू लागला. आता हा दरीमध्ये पडून जागेवर गतप्राण झालाच असता. इतक्यात याने narmade Har असा पुकारा केला. दरीतून अतिशय वेगाने एक वाऱ्याचा झोत आला आणि हा पुन्हा जागेवर आला. असे 2-3 भयंकर अनुभव याला आले. हा अनवाणी चालत होता हे विशेष. ज्याने अतिशय सुयोग्य पद्धतीने आणि मार्गाने त्याने अतिशय सुयोग्य पद्धतीने आणि मार्गाने परिक्रमा पार पाडली होती, परिक्रमा पकडली होती. गोरापान वर्ण, पिंगट घारे डोळे, सोनेरी झाग असलेले केस, किडकिडीत शरीरयष्टी, कोणालाही लक्षात राहील असे अत्यंत मनापासून विलसत असलेले स्मितहास्य, कपाळावर आणि डोळ्यांच्या बाजूला पडलेल्या सुरकुत्या, मुखाने सतत Narmada मातेचे गुणगान. चेतराम भगत कायमचा लक्षात राहिला. याला गप्पा मारायची खूप हौस होती, त्यामुळे मी याला सतत पुढे किंवा मागे ठेवायचो. याने आयुष्यात बरेच उद्योग केले होते. काही वर्ष गोव्याला देखील राहिला होता. घरी पत्नी, मुलेबाळे सर्व होते, परंतु ते सर्व सोडून हा भिकमपूर इथे आश्रमात सेवा करत असे. अचानक लहर फिरली आणि याने परिक्रमा उचलली, परंतु तो ज्या मार्गाने आला होता तो मार्ग अतिशय कठीण आणि दुर्लंघ्य होता. मध्ये <clears throat> एक श्री गांडीयाश्वर माता आहे. गांडी म्हणजे गुजराती भाषेत वेडी. जय माता दी. उजव्या हाताला Narmada मातेचं पात्र लहान लहान होताना दिसू लागलं आणि प्रचंड वाळूचा साठा दिसू लागला. हा वाळूचा साठा म्हणजे व्यासबेट नावाचं एक पुरातन बेट आहे. आपण बघू शकता व्यासबेट. आपण यातल्या मैयाच्या आपल्या उजव्या हाताला किनारा जो आहे त्याच्यावरून चाललो आहे. मोलेथा गावाच्या हद्दीमध्ये हे व्यासबेट येतं. बेटावर थोडीफार झाडी आहे आणि महादेवाचं मंदिर आहे, श्री व्यासेश्वर महादेव मंदिर. दुर्दैवाने हे बेट Narmada मातेच्या प्रवाहामध्ये असल्यामुळं परिक्रमावासीला इथं जाता येत नाही. ओम श्री व्यासेश्वराय नमः. वाचकांना दर्शन व्हावं म्हणून फोटो टाकले. आपल्यासोबत माझंही दर्शन घडलं.
थोडंसं अंतर पुढे गेल्यावर कर्जन नावाची एक नदी आडवी आली. नदीचं पात्र चांगलंच मोठं होतं आणि भरपूर पाणी ही नदी मैयामध्ये आणून सोडत होती. आपण चित्रात जर बघितलं तर मैयापेक्षा जास्त पाणी कर्जन नदी आणून सोडते. हे रुंड नावाचं गाव होतं आणि इथं जलाराम महाराजांचा आश्रम होता. परंतु मी पुढे जाण्याचा निर्णय घेतला आणि चंदन देखील माझ्यासोबत पुढे आला. अशी आश्रमाची पाटी लावलेली आपल्याला दिसते. फार कमी आश्रमांनी Narmada मातेच्या पात्रामध्ये आपली पाटी लावली. हा परिसर मोठा सुंदर होता. उजव्या हाताने Narmada माई वाहत येत होती, डाव्या हाताने कर्जन नदी वाहत येत होती आणि दोघींच्या संगमांच्या पार्श्वभूमीवर व्यासबेट मोठं सुंदर दिसत होतं. Narmada मातेला येऊन मिळणाऱ्या नद्या शक्यतो तिच्यामध्ये विलीन होऊन जातात, परंतु आपण वरील चित्र नीट पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की कर्जन नदीचं पाणी Narmada मातेच्या पात्रामध्ये आतपर्यंत घुसलं असून Narmada मातेचं पाणी एका कडेने वाहते. या चित्रात दिसते बघा. याचाच अर्थ ही नदी प्रचंड खोल आहे हे आपण ओळखून घ्यायचं. त्यामुळे ही नदी पार करण्याचा विचार, चालत पार करण्याचा विचार मी सोडून दिला. सुदैवाने एक केवट आम्हाला बघून तिथे आला आणि त्याने आम्हाला पार करवलं. खूप आग्रह करूनही त्याने आमच्याकडून काही घेतलं नाही. फक्त माझ्या मुलाबाळांवर आशीर्वाद असू द्या असे मागणे मागितले. विचार करून पहा किती मोठी कमाई करत असेल हा, कारण येणारा प्रत्येक परिक्रमावासी याच्या मुलाबाळांना आणि याला आशीर्वाद देऊन मगच पुढे जातो. ही कर्जन नदी पार करताना नावेमध्ये बसणारे परिक्रमावासी आपण बघतोय. अशा रीतीनं नावेत लोकांना बसवलं जातं. नदीच्या पाण्यावर प्रदूषित तवंग दिसतोय. एका नावेत बरेच परिक्रमावासी बसवून दिले जातात. नाव उलटणं वगैरे दुर्घटना सुदैवाने परिक्रमावासींच्या बाबतीत होत नाहीत. ही Narmada मातेची कृपाच आहे. थोडं अंतर चालल्यावर डावीकडे वर जाणारा जिना आणि मंदिर दिसलं. वरती गेल्यावर कळलं की हे शुकदेव मंदिर आहे. सुंदर अशी जुन्या प्रकारची तटबंदी मंदिराला होती. पुरामुळे थोडीशी पडझड झालेली दिसत होती, परंतु मंदिर छान होतं. आतमध्ये खूप शांतता होती. शुकदेव मंदिराचं महाद्वार, तटबंदी आणि घाट. मंदिर खूप छान आहे. मंदिरातलं कासव खूप सुंदर आहे. मंदिरात एक नगारा आहे आणि ध्यानस्थ योग्यांच्या मूर्ती भिंतीवर लावलेल्या दिसतात. इथील महादेवाचं दर्शन घ्यावं. जलरी सुंदर नक्षीकाम केलेले आहे. आपल्या डोक्यामध्ये शिवलिंग म्हटलं की गरगरीत गोल गरगरीत शिवलिंगाचं चित्र असतं, परंतु Narmada खंडामध्ये विविध आकाराची वेडीवाकडी शिवलिंगसुद्धा आढळतात. मध्येच एक अविचल आश्रम नावाची कुटी आहे, जिथं उठणाऱ्या हनुमंताची अतिशय सुंदर मूर्ती आहे. दास मारुती पाहिला, वीर मारुती पाहिला, अगदी झोपलेला मारुतीसुद्धा प्रसिद्ध आहे, परंतु उडणाऱ्या हनुमंताची मूर्ती दुर्मिळ आहे. हा उडणारा मारुती खूप गोड आहे.
गदा घेऊन पर्वत घेऊन निघालेत साहेब. इथे हळूहळू पायाखालची जागा कमी होऊ लागली. काठाने चालताना मध्येच भयानक झाडी लागली. अशी झाडी लागली की मी त्यामध्ये बिनधास्त घुसायचो. झाडे काही पक्की नसतात, त्याच्या फांद्या आजूबाजूला हलू शकतात. आपल्या शरीराच्या वजनाने किंवा हाताने त्या बाजूला करून पुढे जात राहिले की मार्ग निघतो. प्रश्न काटेरी झाडांचा येतो. त्यातही आपण जर त्या झाडाला काही न करता सरळ जात असू तर त्या झाडाचे काटे आपल्याला त्रास देत नाहीत. उदाहरणार्थ बाबळीचे काटे सरळ असतात, ते फक्त अंगावर ओरखडे ओढतात परंतु घुसत नाहीत. जाणाऱ्या माणसाला अडवणारी वनस्पती एकच, ती म्हणजे बोरीची वनस्पती. बोराचे झाड अतिशय बेकार, त्याचे काटे उलटे असतात, त्यामुळे ते आपल्या अंगात घुसतातच घुसतात. गुजरातमध्ये तर अशी बोराची झाडे मी पाहिली की ज्याला दोन काटे उलटे आणि एक काटा सुलटा आहे, म्हणजे तुम्ही काही करा तुम्हाला ते घुसणारच. बोरीच्या झाडापासून लांब जाऊ नये, त्याच्या जवळ गेलं की काटे निघतात, पायाला सराटे त्रास देतात. ते काही ठराविक अंतरावर थांबून झटकून टाकावेत. ही खरे तर बीजप्रसार करण्याची त्यांची युक्ती असते. त्यामुळे मी खडक आला की बिया झटकायचो, म्हणजे त्या लवकर उगवत नाहीत. असे सरळ काटे असणारी वनस्पती दिसली की बिंदास निघून जावे, कारण ती तिच्याजवळ जाताना टोचते, परंतु दूर जाताना आपल्याला काहीच करत नाही. बाबळीचे काटे चिकटून घर तयार करणारी एक पतंगाची आळी ती देखील मला इथे दिसली. एक संग्रहित चित्र. सुबाबूळ एका विशिष्ट आकारापेक्षा मोठी झाली की तिचे काटे कमी होतात. लहान झाडांनाच संरक्षणासाठी मोठे मोठे काटे येतात. बोरीचा काटा मात्र उलटा असतो. ही बोरीची अशी जात आहे की जिचा एक काटा उलटा आणि एक काटा सुलटा आहे. बघा, गुजरातमध्ये अशा बोरी खूप पाहिल्या. मध्ये एक मणिनागेश्वर महादेवाचे मंदिर लागले. छोटेसेच मंदिर होते आणि निर्मनुष्य परिसर होता. एक अतिशय चिखलानं भरलेला ओढा ओलांडत पाटणा नावाच्या गावामध्ये आलो. पुन्हा जंगल सुरू झाले. मध्ये प्रचंड दाट झाडी होती आणि तिथून कधी कोणी गेलं नव्हतं. मग आम्ही हातातल्या दंडाचा वापर करून थोडीशी वाट करायचो. अशा रीतीने झाडी बाजूला करत आम्ही दोघांनी बरीच मार्गक्रमणा केली. एका ठिकाणी ते इतके भयंकर पाणगवत उगवलं होतं की विचारू नका. आम्ही त्याच्यामधून रस्ता काढला आणि एक भुयार आम्हाला सापडले. गवतामध्येच कोरलेल्या या भुयारातून गेल्यावर आम्ही पाण्याच्या मोटर्सपाशी आलो. पाण्याच्या मोटर चोरीला जाऊ नयेत म्हणून अशा विविध युक्त्या शेतकरी करतात. तिथून बाहेर पडल्यावर बऱ्यापैकी कठीण मार्गाने चालत आम्ही पुढे जात होतो. इतक्या डावीकडे मला वरती जाणारा पायऱ्यांचा घाट दिसला, म्हणून मी अर्धे अंतर गेलो. नंतर लक्षात आले की अर्धा घाट तुटून खाली पडला आहे आणि साधारण 7-8 फुटावर पुन्हा सुरू झाला आहे. मला काय झाले माहीत नाही, मी मागे सरकलो आणि धावत येत अतिशय जोरात उडी मारून पलीकडचा घाट पकडला आणि वर चढलो. इंग्रजीमध्ये ज्याला पार्कर म्हणतात तसं काहीतरी केलं. वरती एक आश्रम होता, परंतु बराच आवाज दिला तरी कोणी ओ न दिल्यामुळे मी पुन्हा खाली आलो. आता मात्र उतरताना भीती वाटू लागली, कारण तोल गेला असता तर गडगडत जाऊन थेट मैयामध्ये पडलो असतो. परंतु हिंमत करून मी उडी मारली आणि पार झालो. मी पुन्हा एकदा विचार करतो की आता जर मी तिकडे गेलो तर मला अशी एवढी कठीण उडी मारता येईल का? त्याचं उत्तर नाही असंच आहे. माहीत नाही परिक्रमेमध्ये असतानाच काय शक्ती आपल्या अंगात संचारते. चैत्राम वैतागून पुढे निघून गेला होता. हाच तो वरती जाणारा जिना आणि मध्ये पायऱ्या तुटल्या होत्या. इथे दिसत नाहीत त्या, पण तो तुटलेला एक भाग मोठा. नंतर कळलं की हा स्वर्गाश्रम नावाचा एक आश्रम होता. तिथल्या साधूंचं हे संग्रहित छायाचित्र आहे.
समोरची झाडी दिसते तिथून आम्ही काठाकाठाने चालत आलो. जर आपण बघितलं तर बऱ्यापैकी दाट झाडी आहे. तोच किनारा आहे. अशा पद्धतीची मार्गात एकतर झाडी होती, नाहीतर प्रचंड चिखल होता, परंतु पार झालो हे निश्चित. अशा चिखलापासून सावध राहावे. पाय एकदा रुतला की लवकर निघत नाही. सरदार सरोवर धरणातून पाणी सोडले की इथली पाणी पातळी लक्षणीयरित्या वाढते आणि ते वाहून गेले की कमी होते, त्यामुळे असा चिखलाचा पट्टा तयार होतो. इथे मैया खूप शांत आणि सुंदर आहे. तिच्या सौंदर्याचा आनंद घेत पुढे पुढे जात असताना अचानक उजवीकडे Narmada मातेच्या प्रवाहामध्ये काहीतरी दिसले, म्हणून मी उजवीकडे गेलो. तिथं कोणीतरी मजार किंवा कबर बांधण्याचा प्रयत्न प्रवाहाच्या मधोमधच केला आहे असं माझ्या लक्षात आलं. हे बघा, हे Narmada मातेच्या अगदी प्रवाहाच्या मधोमध बांधलेली मजार आहे. मी जेव्हा चालत गेलो तेव्हा इकडे थोडंसं कमी पाणी होतं, त्यामुळं थोडं जाता येत होतं. आत्ता पाणी थोडंसं वाढलेलं दिसते नकाशात. मुळात कबर बांधण्यासाठी शव पुरलेलं असणं आवश्यक आहे आणि Narmada मातेला माता न मानणाऱ्या व्यक्तीचं शव पात्रामध्ये पुरता येणं शक्यच नाही. मग अशा प्रकारचं भूसंपादन कशाच्या बळावर केलं गेलं याची कृपया गुजरात सरकारनं चौकशी करावी. हळूहळू इथे एखादं मोठं प्रार्थनास्थळ बांधलं जाऊ शकतं, त्याचा परिक्रमावासींना त्रास होणार आहे निश्चित. इथून थोडंसं पुढे गेल्यावर डाव्या हाताला प्रचंड मोठ्या कॉन्क्रीटच्या भिंती बांधलेल्या दिसल्या आणि त्या महापुरामुळे ढासळल्या होत्या हे देखील लक्षात आले. इथून वर जाणारा एक घाट होता, त्याच्या देखील पायऱ्या सटकल्या होत्या. कसाबसा तो पार करत वरती गेलो. डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याची सोय होती. दुपारची वेळ झाली होती आणि कडकडून भूक लागली होती. वरती आश्रम आहे असं एका गावकऱ्यांनी सांगितलं. वरती गेलो आणि पाहिलं तर अतिशय सुंदर असा आश्रम इथं होता. श्री अखिलेश्वर महादेव नावाचं मंदिर होतं. आश्रमातून Narmada मातेचं पात्र अतिशय सुंदर आणि भव्य दिसत होतं. narmade हरचा पुकारा केल्यावर एक वयस्कर साधू बाहेर आले. यांचे नाव वल्लभदादा, वल्लभदादा विष्णुदास. खणखणीत आवाज, स्पष्ट शब्द उच्चार आणि रोखठोक भाषा. वरवर पाहता स्वभावाने कडक आणि रुक्ष वाटणारा हा मनुष्य आतून फणसासारखा मधुर आणि हळुवार होता. त्याने आम्हाला दोघांना भोजन करणार का असे विचारले. नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता, परंतु इथे फारसे परिक्रमावासी येत नसल्यामुळे भोजन तयार करून ठेवले जात नसे. त्यांनी लगेचच एका मात्रामला हाक मारली आणि तिने लगबगीने स्वयंपाकाला सुरुवात केली. या आश्रमात जे गुरुजी प्रेमानंद स्वामीजी म्हणून संस्थापक होते ते यात्रेला गेले होते. त्यांची शिष्य असलेल्या एक साध्वी देखील त्यांच्याबरोबर गेल्या होत्या. यांच्या अपरोक्ष वल्लभदादा हा आश्रम चालवत होते. आधी वल्लभदादा थोडेसे शिष्टपणे वागले, परंतु थोड्याच वेळात आमच्या गप्पा सुरू झाल्यावर त्यांना आम्ही दोघे इतके आवडलो की त्यांनी आम्हाला एक स्पेशल खोली देऊन तिथे राहण्याची व्यवस्था करून दिली आणि आज इथून जायचं नाही आणि इथंच मुक्काम करायचं अशी प्रेमळ तंबी देखील दिली. आश्रमातलं प्रेमानंद स्वामीजींचं निवासस्थान आपण बघतोय. याच गोल पायऱ्यांवर उभं राहिलं की समोरचं महादेवाचं मंदिर हे काहीसं असं दिसतं. हे तळघरात आहे अखिलेश्वर महादेवाचं मंदिर. हे आहे श्री अखिलेश्वर महादेव. अतिशय सुंदरशी पूजा हे वल्लभदादा रोज करायचे.
या एकाच मंदिरामध्ये अनेक देवतांची उपमंदिर होती आणि सगळ्याच देवदेवता अतिशय सुंदर होत्या. तसेच मंदिरातली स्वच्छता देखील नजरेमध्ये भरण्यासारखी होती. मंदिरापाशी उभं राहिलं की खाली घाट असा दिसायचा आणि पावसाळ्यामध्ये Narmada मातेचं पात्र संपूर्ण भरून वाहतं. त्यामुळे आत्ता आपण जिथं उभे आहे तिथपर्यंत सुद्धा पाणी आलेलं असतं. इथूनच आपण आत्ता चालत आलो. ही मजार दिसते बघा, इथे मजार. हा घाट लागेपर्यंत आपण काठाने चालत आलो आणि मग नंतर वरती आलो. आपण जसजसं समुद्राच्या जवळ जातो तसतसा हळूहळू नौकांचा आकार मोठा होत जातो. या ओरी घाटावरच्या नौका आपण बघतोय. हे पाटणा गावाचं जुळं गाव ओरी नावाचं गाव आहे. इथे गावामध्ये छोटंसं एक स्वामीनारायण मंदिरसुद्धा आहे, ते देखील मी पाहून आलो. छोटंसं मंदिर आहे. हे जगातलं सगळ्यात छोटं स्वामीनारायण मंदिर असावं. खालून वरपर्यंत लाखो रुपये खर्च करून उभी केलेली कॉन्क्रीटची रिटेन्शन वॉल किंवा धारण करणारी भिंत महापुरात वाहून गेल्यामुळं हा भाग धोकादायक झाला असून इथं लोकांनी जाऊ नये म्हणून तात्पुरत्या तारा बांधण्यात आल्यात. मी गेलो तेव्हा या तारा मात्र नव्हत्या, सगळं मोकळं होतं. हा अन्नदानाचा हॉल असून इथं दर पौर्णिमा अमावस्येला कन्याभोजन चालतं. परिसरातल्या झाडून सगळ्या मुली त्या काळामध्ये इथं जेवायला येतात. आश्रमात सुंदर बागबगीचा केलेला असून या झाडांच्या मागे लपलेली जी खोली आहे ना, तिथेच आमची मुक्कामाची व्यवस्था करण्यात आली होती. दार दिसते, खिडकी दिसते. स्वामीजींच्या हॉलमधून परिसर सुंदर दिसायचा. इथं आतमध्ये कोणालाच प्रवेश नव्हता, परंतु वल्लभदादा यांनी अतिशय उदारपणे आणि प्रेमळपणे आम्हाला सगळा आश्रम फिरवून दाखवला. अशा जाळ्या दिसल्या की ओळखायचे तर माकडांचा उपद्रव आहे. आम्हाला चक्क इथं देखील जाण्याची परवानगी मिळाली. स्वच्छ भारत अभियान की जय हो. तसं पाहायला गेलं तर परिक्रमावासींना उतरायची ही सोय केलेली अशी, पण आम्हाला स्पेशल खोली दिली गेली. वल्लभदादांनी मोठ्या प्रेमाने आम्हाला पोटभर जेवू घातलं. भरपूर साजूक तूप तसंच तांब्या तांब्या मही अर्थात ताक दोघांना पाजलं. या ताकाला अक्षरशः अमृताची गोडी होती. सर्वच पदार्थ अप्रतिम झाले होते. आता दुपारी चालायचे नव्हतेच, त्यामुळे आम्ही अंमळ जास्तच जेवलो. वल्लभदादा देखील प्रचंड आग्रह करून वाढत होते. परिक्रमावासींची सेवा करण्यामध्ये त्यांना अतिशय आनंद मिळत होता असे माझ्या लक्षात आले. प्रत्येक तरुण मुलाला ते मेरा बेटा असे म्हणायचे. त्यामुळे वाढताना मेरा बेटा आज खाना क्यों नहीं खा रहा किंवा मेरा बेटा आज इतना कम क्यों खा रहा है असं सारखं म्हणायचे. स्वयंपाक करणाऱ्या मात्रांना देखील आम्ही खूप खूप धन्यवाद दिले. यांचे कुटुंब इथं केवळ स्वयंपाक करण्यासाठीच ठेवलं होतं. त्यांना आम्ही राहत होतो त्याच्या मागच्या बाजूला एक स्वतंत्र घर बांधून देण्यात आलं होतं. असा मोठा आश्रम आला की कपडे धुण्याचा महत्त्वाचा कार्यक्रम करून घ्यावा लागायचा. सुदैवाने कपडे वाळणे हा Narmada खंडामध्ये अतिशय सहज सोपा विषय. दुपारी जेवण झाल्यावर खोलीमध्ये झोपायच्याऐवजी हे दृश्य जिथून दिसतंय अशा एका झाडाखाली आम्ही वल्लभदादांच्या सूचनेनुसार आधी सडा घालून ती जागा गार करून मग वामकुक्षी केली. तो अनुभव अविस्मरणीय असा होता. Narmada मातेचं अतिशय सुंदर दर्शन इथून होत होतं.
वल्लभदादा बराच वेळ इथे आमच्याशी गप्पा मारत बसले. या साधूला माणसांची अतिशय आवड होती असं माझ्या लक्षात आलं. बरेच दिवस काठाने कोणीच न गेल्यामुळे इथे कोणी राहायला आलं नव्हतं असं त्यांनी आम्हाला सांगितलं. अर्थात त्याचं कारण आम्हाला माहिती होतं, कारण आम्हाला जे मध्ये बेकार असं जंगल लागलं होतं ते शक्यतो कोणीही पार करणं अवघडच होतं. शुद्ध मराठी भाषेत सांगायचं झालं तर आमच्या आगाऊपणामुळे आणि मैयाची इच्छा असल्यामुळेच आम्हाला ते पार करता आलं होतं. या वल्लभदादांचा गिरनार पर्वतावर एक आश्रम आहे. इथल्या गमती जमती ते आम्हाला सांगू लागले. इथे यांच्या आश्रमामध्ये सिंह येऊन निवांत बसलेले असतात. त्यांनी मला अनेक व्हिडिओ दाखवले जे स्वतः त्यांनी त्यांच्या मोबाईलवर घेतले होते. त्या आश्रमाच्या आजूबाजूला व्हरांड्यामध्ये वगैरे सिंह अतिशय निर्भयपणे फिरत असतात. रात्री दारात कुत्रा बसून राखण करतो तशा पद्धतीनं सिंह बसून राखण करताना यांनी अनेक वेळा पाहिलेले आहे आणि त्याचे व्हिडिओ देखील त्यांनी आम्हाला दाखवले. संध्याकाळी आम्ही मस्तपैकी मंदिरातील सर्व देवांच्या आरत्या केल्या. वल्लभदादांना सगळे सगुण पूजेची चांगली आवड होती. त्यामुळे आश्रमातच फुललेल्या विविध फुलांच्या मदतीने ते सर्व देवतांची सुंदर अशी पूजा मांडायचे. इथे मी पूजेच्या आधीच शंख वाजवल्यामुळे ते माझ्यावरती चिडले. इथे हा शंख हा अतिशय गांभीर्यपूर्वक केवळ 3 वेळा आणि तोही आरतीच्या आधीच वाजवला जातो. नंतर त्यांनाच वाईट वाटले आणि ते मला म्हणाले की पूजा सुरू व्हायच्या आधी तुला शंख वाजवायला देतो. त्याप्रमाणे योग्य वेळी त्यांनी मला शंख दिला आणि तो मी भरपूर वेळा वाजवल्यामुळे त्यांना खूप आनंद आला. रात्री पुन्हा एकदा सुग्रास प्रसादीचा आनंद आम्ही घेतला. वल्लभदादा अतिशय प्रेमळ स्वभावाचे होते. परिक्रमेनंतरही कधी त्यांच्याशी फोनवर बोललो तरी ते अविरत आनंदाश्रू ढाळत. व्हिडिओ कॉल करून संपूर्ण आश्रमाचा परिसर, त्यांनी केलेली पूजा आणि मैयाचे दर्शन घडवत. गिरनारला असताना फोन लागला तर सिंह दाखवत. आपणही कधी सहज त्यांना फोन करून चौकशी करावी, त्यांना खूप बरे वाटेल. तो मनुष्य प्रेमाचा भुकेला आहे, माणसांची आवड असलेला आहे. त्यांचा क्रमांक खालीलप्रमाणे आहे. त्यांच्या दोन्ही आश्रमामध्ये म्हणजे गिरनार आणि ओरीचे गुरुधाम इथे अन्नदान चालते. ते दुकानदाराचा जीपे नंबर देतात आणि आपण हवे ते पदार्थ त्यांना घेऊन देऊ शकतो. वल्लभदादा विष्णुदास, जुनागड आणि गुरुतीर्थ आश्रम गुजरात यांचा क्रमांक आहे 85 500 527, 85 500 500 27. या मुक्कामामध्ये चंदनच्या आणि माझ्या भरपूर गप्पा झाल्या आणि एक माणूस म्हणून त्याचा अभ्यास करण्याची संधी मला मिळाली. हा खरं म्हणजे पूर्णवेळ साधू बनायचा, परंतु चुकून संसारात पडला होता. याच्याकडे सगळे भांडवल होते ज्याच्या सहाय्याने कोणालाही साधू बनता येईल. फक्त काही किरकोळ भावनिक स्वभाव दोषामुळं तो मागे खेचला जात होता. अतिचिंतन करणे किंवा अतिमाया लावणे हे देखील आध्यात्मिक प्रगतीच्या वाटेत अडथळा निर्माण करणारे असू शकते आणि असे दुर्गुणच ते आहेत. गोव्यात राहताना हा अगदी टकाटक राहायचा. दाढी वगैरे काढल्यावर तो एकदम एखाद्या हिरोसारखा दिसायचा. त्याच्याकडे असलेले त्याचे जुने फोटो त्याने मला दाखवले. परिक्रमेमध्ये बिचारा बायको आणि मुलांचे फोटो घेऊन आला होता आणि त्यांची आठवण आली की पाहत बसायचा. परंतु Narmada मैयाच्या साक्षीने सांगतो की माझ्यावर अशी वेळ कधीच आली नाही. तिच्या कृपेने मला तिचे तिच्या कृपेने मला तिचे सोडून कुटुंबातील अन्य कोणाचंही स्मरण एकदाही झाले नाही. हा Narmada माईचा एक मोठा आशीर्वादच मानला पाहिजे. वल्लभदादा यांनी आमच्याशी रात्री उशिरापर्यंत गप्पा मारल्या. माणसे निघून गेल्यामुळे त्यांचे मन या आश्रमामध्ये फारसे लागत नव्हते असे मला जाणवले. त्यांना गिरनारचा आश्रम अधिक आवडायचा. वल्लभदादा स्वतः धिप्पाड शरीरयष्टीचे आणि स्वभावाने सिंहासारखे असल्यामुळे त्यांना गिरचे जंगल जवळचे वाटायचे. त्यांचा आवाजही सिंहाच्या डरकाळीसारखा मोठा होता. हे सर्व मी त्यांना देखील ऐकवले आणि त्यांना खूप हसूसुद्धा आले. विशेषतः त्यांच्यापुढे आमचा चंदन फारच छोटेखानी दिसायचा. त्याला देखील त्यांनी अनुभवजन्य चार सल्ले संसाराच्या दृष्टीने दिले, जे योग्यच होते. मी दिले नाहीत, कारण लहान तोंडी मोठा घास मला घ्यायचा नव्हता आणि परिक्रमेच्या नियमात देखील ते बसणारे नव्हते. इथे कोणीही कोणालाही शक्यतो खाजगी विषयातील सल्ले देऊ नयेत आणि मार्गदर्शन करू नये. ज्याचा त्याचा प्रश्न आहे तो ज्याच्या त्याच्या संचितानुसार आणि प्रारब्धानुसार तसेच Narmada मातेच्या कृपाप्रसादानुसार जो तो सोडवेल. रात्री छान झोप लागली. पहाटे लवकर उठलो आणि अखिलेश्वर महादेवाची सुंदर अशी पूजा वल्लभदादांच्या मदतीने केली. आदल्या दिवशी मी महादेवाची स्तुतीपर कवने, स्तोत्रे, गाणी म्हटली होती. ती सर्व वल्लभदादांनी मला पुन्हा एकदा म्हणायला लावली आणि त्यांच्या मोबाईलवर रेकॉर्डसुद्धा केली. त्यांच्या भक्तमंडळींना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्यांनी तो व्हिडिओ पाठवला आणि सर्वांनी त्यावर प्रतिक्रिया दिल्या. त्यादेखील त्यांनी मला दाखवल्या. जिथे स्तुती सुरू झाली तिथून साधकाने शीघ्रातिशीघ्र गतीने सटकावे असे माझे आजवरचे आकलन आहे. त्याला अनुसरून मी सिद्धच ठेवलेली झोळी उचलली आणि क्षणात किनाऱ्यावरून दिसेनासा झालो. चेतराम भगत माझ्यापेक्षा वेगाने चालायचा. त्यामुळे तो हसत हसत मला म्हणाला, तू कितीही स्पर्धा कर, मी तुला गाठणारच. त्याच्या या विधानामुळे माझी हसून हसून पुरेवाट झाली, कारण माझी कोणाशीच स्पर्धा नव्हती. कुणीतरी त्रयस्थ व्यक्तीने केलेल्या माझ्या स्तुतीमुळे माझ्या शुद्ध आत्मतत्वाला ग्रासू पाहणाऱ्या अहंकाराशी माझी स्वतःची स्पर्धा चालू होती. त्या अहंकाराने मला गाठण्यापूर्वीच मला पुढे मार्गस्थ होणे आवश्यक होते. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, नवल अहंकाराची गोटी, विशेषे न लगे अज्ञानापाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी. गोष्ट म्हणजे गोठी, गोटी म्हणजे गोष्ट. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की या अहंकाराची गोष्ट मोठी मजेशीर आहे. हा कधीच अज्ञानी माणसाच्या मागे लागत नाही, परंतु सज्ञानी माणसाचं नरडं असं काही धरतो की तो बिचारा वेगवेगळ्या संकटामध्ये नाचू लागतो. माझी स्पर्धा या भयानक व्याघ्राशी होती. त्याने माझ्या नरडीचा घोट घेण्यापूर्वी मला पुढे जाणे आवश्यक होते. चेतरामला त्याच्याशी केलेली स्पर्धा वाटली यात माझा निरुपाय होता. बहुतेक त्याची नरडी व्याघ्राला सापडली असावी. मी मात्र जीव मुठीत धरून पळत सुटलो. माझ्यासोबत समुद्राला भेटण्यासाठी अतिशय वेगाने धावणारी Narmada मैया माझ्यासोबत होती. लहान मुले जसे हातात हात घालून उड्या मारत पळत पळत जातात तसे आम्ही दोघेजणं समुद्राकडे निघालो. आताही माझी गाणी सुरूच होती, पण आता कोणी स्तुतीपाठक नव्हते. तर आता मात्र माझे गाणे ऐकणारी देखील माझ्यासोबत गात होती. खळाळणारा तिचा आवाज मला अखंड साथ देत होता. आम्ही दोघे मिळून शिवस्तुती करत होतो. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. narmade Har, narmade Har, narmade Har.